नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 5 डिसेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन कितवा असणार आहे? याचे उत्तर आहे 68वा. प्रश्न क्रमांक दुसरा, राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते मुंबईत नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? याचे उत्तर आहे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना. प्रश्न क्रमांक तिसरा, पुणे प्रार्थना समाजाच्या वतीने डेव्हिड रॉबर्टस पुरस्कारासाठी कोणाची निवड करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे पुणे येथील आपलं घर संस्थेची. प्रश्न क्रमांक चौथा, प्रगतिशील लेखक संघाच्या नाशिक शाखेतर्फे डिसेंबर 29 रोजी होणाऱ्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची एकमताने निवड करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे कवयित्री तसेच संशोधक, साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर वंदना महाजन यांची. प्रश्न क्रमांक पाचवा, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे विदर्भ प्रांताचे 52वे अधिवेशन 28 ते 30 जानेवारी 2025 मध्ये कोठे होणार आहे? याचे उत्तर आहे नागपूर येथील रेशीमबाग येथील स्मृती मंदिर सभागृहात. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.